मकर राशि आयुष्य बदलून टाकणारा मोठा टर्निंग पॉईंट, ऑगस्ट महिन्यात सर्वात मोठा बदल. मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून आयुष्याच्या अशा टप्प्यातून जात आहात जिथे प्रत्येक पाऊल जड होत आहे. तुम्ही प्रचंड मेहनत केली, दिवस-रात्र झटला, पण यश जणू तुमच्यापासून हातभर अंतरावरच थांबत होतं. कधी नशिबाने साथ दिली नाही, तर कधी विश्वास ठेवलेले लोक मध्येच दूर गेले. काहींच्या हातात मोठ्या संधी आल्या, पण शेवटच्या क्षणी त्या निसटल्याही. या सर्व घटनांनी तुमचं मन थोडं कठीण झालं, पण त्याच वेळी तुमची जिद्दही वाढवली. तुम्हाला माहीत आहे का, हे सर्व काही अपघाताने घडलेलं नव्हतं. तुमच्या जन्मकुंडलीतील ग्रहयोग, शनीचा प्रभाव आणि ब्रह्मदेवाची एक मोठी योजना या सर्वांनी मिळून तुम्हाला या कठीण प्रवासातून नेलं. कारण मोठं फळ नेहमी उशिरा मिळतं आणि मकर राशीला मिळणारे हे फळ तर खऱ्या अर्थाने सुवर्ण आहे. आता काळ बदलणार आहे. तुमच्यासाठी एक दुर्मिळ आणि शक्तिशाली ग्रहस्थिती येत आहे. अशी स्थितीची दशके उलटून गेल्यानंतर निर्माण होते आणि ही वेळ म्हणजे फक्त बदलाची नाही, तर तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होण्याची वेळ आहे. हा बदल तुमच्या करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध, मानसिकता आणि आत्मविश्वास या सगळ्याला नव्याने घडवेल. बऱ्याच वर्षानंतर या ठराविक तारखेनंतर तुमच्या जीवनात जे होणार आहे ते इतकं खास असेल की नंतर मागे वळून पाहताना तुम्ही म्हणाल, हो, हाच तो क्षण ज्याने माझं आयुष्य बदललं. ग्रहस्थितीचा सुवर्णसंगम. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी शनी, गुरु आणि चंद्र यांचा दुर्मिळ संगम तुमच्या दहाव्या आणि अकराव्या भावावर प्रचंड सकारात्मक प्रभाव टाकणार आहे. शनी तुमच्या संघर्षाचा शेवट करून तुम्हाला स्थैर्य, यश आणि दीर्घकालीन फल फळ देईल. गुरु नवीन संधी, पैसा आणि प्रभावी व्यक्तींचा सहकार्य मिळवून देईल. चंद्र तुमची निर्णय क्षमता, अंतर्ज्ञान आणि मानसिक बळ वाढवेल. हा त्रिग्रह योग मकर राशीसाठी दशकांमधील सर्वात शक्तिशाली संधी ठरणार आहे. एक. ग्रहस्थितीचा अनोखा अनोखा संगम. मकर राशीच्या जन्मकुंडलीमध्ये हा मकर हा बदल एकदम अचानक घडवणारा घटक आहे. येणारी विशेष ग्रहस्थिती शनी तुमच्या राशीचा स्वामी आता आपल्या दीर्घकालीन परीक्षेनंतर तुम्हाला बक्षीस देण्यासाठी सज्ज आहे. तो तुमच्या कष्टाचं, संयमाचा आणि प्रामाणिकपणा यांचं प्रयत्नाचं सोनं करणार. तुम्ही तुमच्या दहाव्या भावाला म्हणजे करिअर, प्रतिष्ठा, व्यवसायाला बळ देणार. यामुळे जुनी थांबलेली प्रकल्प पुन्हा सुरू होणार. नवीन संधी तुमच्या दाराशी येतील. चंद्र मानसिक स्थैर्य आणि भावनिक स्पष्टता देणार आहे. त्यामुळे तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकाल. हा योग एकोणीस वर्षातून एकदा तयार होतो आणि त्यात मकर राशीचे नाव असणं हे दुर्मिळ योगायोग नाही, ही नियतीची योजना आहे. दोन. जुने अडथळे हटणे. गेल्या काळात काही गोष्टी तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत होत्या. कागदपत्रांमध्ये अडकलेले व्यवहार, वारसा हक्काची किंवा प्रॉपर्टीशी संबंधित वाद, चुकीचे व्यावसायिक पार्टनर किंवा विश्वासघात करणारे सहकारी. या बदलानंतर या सगळ्याचं निराकरण होईल.
तुमच्यासाठी जणू एखाद्या रिलीज बटन दाबलं जाईल आणि ज्या गोष्टींनी तुमचं अडवलं होतं त्या हळूहळू मार्गातून बाजूला होतील. तीन. आर्थिक उन्नतीचा टप्पा. तुमच्या राशीतून निर्माण होणारा हा आर्थिक योग अतिशय शक्तिशाली आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. अचिन नवीन अचानक नवीन कमाईची संधी मिळेल. गुंतवणुकीवर अनपेक्षित पण स्थिर नफा मिळेल. हे फक्त एकदाच येणारं झेप नाही, तर आई आर्थिक पाऊल असेल, जे तुमचं भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेचा पायाभरणी करेल. चार. नाती आणि विश्वास पुनर्स्थापना. ज्याच्याशी कधी गैरसमज झाले ते लोक या काळात तुमच्याकडे परत येतील. तुटलेले मैत्रीचे धागे पुन्हा जोडले जातील. कुटुंबातील दुरावा कमी होईल. विवाह किंवा प्रेमसंबंधामध्ये समज गैरसमज दूर होऊन नवीन उदारता येईल. या काळात म्हणजे नात्यातील हिलिंग पिरियड आहे. आज मानसिक आणि आध्यात्मिक परिवर्तन. या बदलामुळे तुमच्या मनात एक खोल आत्मविश्वास निर्माण होईल. नकारात्मक विचार कमी होतील. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता वाढेल. तुम्हाला जाणवेल की गेल्या काळातील संघर्ष व्यर्थ नव्हता, तो तुमचे व्यक्तिमत्व घडण्यासाठी आवश्यक होता. हा काळ तुमची आध्यात्मिक जाणीवही वाढेल. कदाचित ध्यान, मंत्र जप किंवा धार्मिक यात्रेकडे तुमचं मन ओढलं जाईल. सहा. परदेश किंवा मोठ्या प्रवासाची संधी. काही मकर राशींच्या लोकांसाठी हा बदल प्रत्यक्ष ठिकाण बदलून देणारा ठरेल. नोकरी किंवा व्यवसायासाठी परदेशगमन, शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात किंवा देशात जाण्याची संधी, मोठ्या शहरात स्थायिक होण्याची शक्यता. या प्रवासासोबतच तुमचं नवीन आयुष्य सुरू होईल, ज्यामुळे करिअर आणि आर्थिक जीवनात झपाट्याने प्रगती होईल. सात. आरोग्याचे पुनर्जन्म. गेल्या काही काळात शारीरिक थकवा, मानसिक तणाव, दीर्घकालीन आजारांनी तुमची ऊर्जा कमी केली होती. आता त्या गोष्टींमध्ये लक्षणीय सुधारणा होईल. जुन्या आजारांवर योग्य उपचार मिळतील. मानसिक शांती मिळेल. झोपेची गुणवत्ता वाढेल. एकूणच तुमची जीवनशैली अधिक निरोगी होईल. हा बदल तुम्हाला नवीन सुरुवात करण्यासाठी शरीर आणि मन दोन्ही तयार करेल. विशेष काळजी. हा काळ तुमच्यासाठी प्रचंड सकारात्मक असला तरी त्याचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. एक. उतावळेपणा टाळा. नवा बदल आला की उत्साहाने आपण पटकन निर्णय घेतो, पण या काळात प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. एक चुकीचं पाऊल तुमच्या प्रगतीचा वेग कमी करू शकतो. दोन. अहंकारापासून सावध रहा. यश मिळालं की अनेकदा आपली नम्रता कमी होते. लक्षात ठेवा, ज्या नम्रतेने तुम्ही संघर्ष पार केला ती नम्रता तुमचं यश टिकवून ठेवेल. खाजगी गोष्टी गुप्त ठेवा. प्रत्येकाला तुमचं पुढचं पाऊल माहीत असणे गरजेचे नाही, कारण काही लोक तुमच्या प्रगतीत अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतील. चार. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. या काळात तुमची ऊर्जा खूप मजबूत असेल, पण नकारात्मक लोक ती कमी करण्याचा प्रयत्न करतील. पाच. आरोग्याकडे लक्ष दुर्लक्ष करू नका, लक्ष द्या. थोडा वेळ चालणे किंवा योगासाठी ठेवा. शुभ उपाय. या बदलाच्या काळात ग्रहांची अनुकूलता वाढवण्यासाठी आणि अडथळे टाळण्यासाठी हे उपाय करा.
शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि मातीला हलका स्पर्श करून नमस्कार करा. हे शनीच्या कृपेसाठी अत्यंत प्रभावी आहे. दोन. गुरुवारी गरजू मुलांना शिक्षण साहित्य, पेन, वही, पुस्तके दान करा. यामुळे गुरुग्रहाला बळकट होईल आणि तुमच्या जीवनात ज्ञान आणि समृद्धी वाढेल. दररोज सकाळी ओम नम शिवाय या मंत्राचा किमान अकरा वेळा तरी जप करा. यामुळे मानसिक स्थैर्य वाढेल आणि निर्णय क्षमता सुधारेल. चार. महत्त्वाच्या दिवशी काळ्या घोड्याच्या नालाची अंगठी किंवा लोहाचा कडे डाव्या हातात धारण करा, फक्त शुद्ध विधीने. पाच. नवीन काम सुरू करताना पहिला व्यवहार किंवा पगारातील थोडा भाग दानधर्मात वापरा. यामुळे नशीब अधिक खुलतं. मकर राशी, हा बदल तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट असेल. गेल्या कित्येक वर्षाचा कष्ट, संघर्ष, अपयश आणि विलंबानंतर आता ब्रह्मदेव तुम्हाला बक्षीस देणार आहेत. हे फक्त आर्थिक किंवा करिअरमधील यश नाही, हा एक पूर्ण जीवन परिवर्तन आहे. तुमचं मन, तुमचे नातेसंबंध, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा आध्यात्मिक स्तर सगळ्या नव्याने घडेल. लक्षात ठेवा, ज्या माणसाने अंधार पार केला त्यालाच पहाटेच्या प्रकाशाचे खरे मूल्य कळतं. तुम्ही तो अंधार पार केला आहे. आता प्रकाश तुमच्या दाराशी उभा आहे. योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि संधीचं सोनं करा, कारण असा योग पुन्हा आयुष्यात दशके उलटून गेल्यानंतरच येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.